झाला शहाच्या दौऱ्यामध्ये अजितदादांची अनुपस्थिती होती, काय कारण होतं नेमकं?
काल दिवसभरचे जे कार्यक्रम होते ते अमरावती सॉरी बारामतीला होते. दादांचे ठरलेले कार्यक्रम आपण पण दाखवले आणि आज सकाळी दादा बारामतीवरून निघाले, दुपारी तिथे देवगिरीला पोहोचले आणि आता बाय ऑफ करायला ते आहेत, अमित शहाजींच्या सोबतच आहेत.
सागर बंगल्यावर सध्या बैठक सुरू आहे, अजित पवारांची उपस्थिती नाही.
सागर बंगल्यावर असण्याचा काय प्रश्न आहे? भारतीय जनता पार्टीच्या कोर कमिटीची बैठक काल झाली, त्याच्यानंतर महायुतीच्या संदर्भातल्या काही चर्चा झाल्या आणि सागर बंगल्यावर अर्थातच देवेंद्रजींच्या उपस्थितीत त्यांच्या पक्षाच्या नेत्यांची बैठक होणार आहे. दादांना जायचं असेल तर ज्या ठिकाणी संयुक्त बैठक असेल त्याच ठिकाणी दादा जातील.
दादा आज दिसतील अमित शहांसोबत
अमित शहांना सोडायला दादा सोबत आहेत अर्धा तास एअरपोर्टवर.
शरद पवारांपुढे आता निभावं लागणार नाही असं अजितदादांना वाटायला लागलं आणि त्या संदर्भात जे आहे ते वडेट्टीवारांनी त्यांच्यावर टीका केलेली आहे.
शेवटी वडेट्टीवार साहेबांना आता विरोधी पक्षात आहेत तर त्यांना तेवढं बोलावं लागतं. आता येणारा काळ सांगेल विधानसभेचा की कोणासमोर कोणाचा टिकाव लागणार नाही. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपापला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे आणि दादांनी काल बारामतीमध्ये कार्यकर्त्यांच्या संदर्भ बोलताना ज्या काही भावना व्यक्त केल्या त्या वक्तव्यावर वडेट्टीवारजी बोलले असतील, त्याच्यामुळे वडेट्टीवारांचा कोणासमोर टिकाव लागतो हे आगामी काळात तुम्हाला विधानसभेत दिसेल, कारण त्यांच्या विरुद्धसुद्धा महायुतीची मोठे मोर्चे बांधणी आहेच.
राष्ट्रवादी किती जागांवर निवडणूक लढणार आहे, किती जागांवर दावा करणार आहे?
विदर्भात?
आम्ही त्याबद्दल काही सांगू शकत नाही. महायुतीचे तिन्ही पक्ष एकत्र येऊन वरिष्ठ त्यावर अंतिम निर्णय घेतील आणि त्यानंतरच योग्य तो जागा वाटप होणार.
एकशे वीस जागा लढवणार असल्याचं शिंदेच्या आमदारांनी म्हटलंय. संजय गायकवाडांनी शंभर जागा जिंकू.
नाही, मला पण म्हणता येतं का दीडशे जागा लढायची आमची इच्छा आहे, पण तसं मी म्हणणार नाही. संजय गायकवाडांची इच्छा त्यांनी त्यांच्या पक्षाच्या अनुषंगानं व्यक्त केली, मी पण मागं इच्छा व्यक्त केली होती. त्यानंतर ठरलं की कोणी जागा वाटपाबद्दल बोलायचं नाही. संजय गायकवाडांना वाटत असेल एकशे वीस जागा लढाव्या, तसं मलाही वाटतं आम्ही दीडशे जागा लढलो पाहिजे, पण आमच्या काही प्रत्येक इच्छा पूर्ण होत नाहीत. म्हणून ज्या ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद आहे, म्हणजे ऑलरेडी आमचे त्रेचाळीस आमदार आता आमच्यासोबत आहेत, दोन अपक्ष आमदार आहेत, चार काँग्रेसचे आमदार आहेत आणि त्याच्यानंतर आणखी काही वाढीव जागा, अशा साठ पासष्ट जागेची चाचपणी आमची सुरू आहे. आणि ज्या ठिकाणी योग्य आमचा सर्वे येईल त्या जागा आम्हाला निश्चितच महायुती सन्मानानं देणार.
संजय राऊत.
विदर्भातले नाराज असल्याची चर्चा आहे अजित पवार गटाचे आणि त्यांची आज तातडीनं अध्यक्षांची नागपुरात बैठक देखील घेण्यात आली आहे.
ठीक आहे, एक अध्यक्ष माझ्यासोबत आहेत, दुसरे अध्यक्ष अकोल्याला आहेत, तिसऱ्या अध्यक्षांना भेटायला मी आता जातो यवतमाळला. असं काही कोणाची नाराजी असण्याचं कारण नाही. हा एक मंथन मात्र काल मला कळलं अशा संदर्भात आहे की वरिष्ठ नेत्यांनी विदर्भाकडे पण लक्ष दिलं पाहिजे असा एक सूर आहे. आणि साधारण काल तुम्ही बघितलं असेल परवा अहेरीला दादांचा म्हणजे पश्चिम विदर्भातले जे पूर्व विदर्भातले जे दौरे सुरू आहेत त्याच्यामध्ये गडचिरोली झाला, आमच्याकडं अमरावती जिल्ह्यामध्ये मोर्शी वरुडचा झाला, इथलं दुर्दैवानं पावसामुळं इंद्रनील नाईक साहेबांकडे जाता आलं नाही. विदर्भात दौरे सुरूच आहेत. मात्र आज नेमकी कशी बैठक आहे, कारण दहा जिल्हाध्यक्ष कोणते आहेत नेमकं मी ते बैठक झाल्यानंतरच कळेल.
देवेंद्र भुयारांना स्थानिक
शेवटी आता विरोध जरी करत असतील तरी मला विश्वास आहे की महायुती एकत्र लढूनच जो कोणी कॅन्डिडेट महायुतीकडून दिला जाईल त्याचा दोन्ही पक्ष प्रचार प्रसार करतील.
कार्यकर्ते बोलतायत आणि म, आता सध्या जर पाहिलं तर अ, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहे. महायुतीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा नेमका कोण असणार आहे, एकनाथ शिंदे की अजितदादा?
महायुतीच्या तिन्ही पक्षाला आपापला नेता प्रमोट करण्याचा अधिकार आहे. माझ्या घरच्या गणपतीच्या देखाव्यात तुम्ही सर्वांनी दाखवलं की अजितदादा Maharashtra चे मुख्यमंत्री व्हावे हे माझी भूमिका. चित्रा वाघ यांच्याकडे गणपतीचा देखावा आहे, त्यात देवेंद्रजी फडणवीस व्हावे हे त्यांची भूमिका. तसं शिंदेसाहेब व्हावे हे शिवसेनेची भूमिका. आपला नेता Maharashtra चा मुख्यमंत्री व्हावा ही कार्यकर्त्याची भावना असते. मात्र सध्या विधानसभेच्या निवडणुकीला तिघांनी एकत्र येऊन सामोरं जाणं महत्त्वाचं आहे. आमच्या ज्या लोककल्याणकारी योजना अर्थसंकल्पात मांडल्या गेल्या त्याचा प्रचार प्रसाराच्या जोरावर महायुतीतल्या तिन्ही पक्षांनी एकत्र येऊन लढणं, जिंकणं आणि नंतर मग महायुतीचा राष्ट्र मुख्यमंत्रीपदाचा चेहरा तो अंतिम निर्णय हे पार्लमेंटरी बोर्ड आणि तिन्ही पक्षाचे वरिष्ठ नेतेच घेऊ शकतात. आमची इच्छा विचाराल तर आम्हाला वाटतं ना अजितदादांनीच नेतृत्व करावं.
एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक होणार नाही असं वाटतं?
हे त्यांनाच अधिकार दिलेत सर्वांनी की शिंदेसाहेबाच्या नेतृत्वात ही निवडणूक होईल, तर त्यात काय अडचण नाही.
संजय राऊत म्हणतात की अजितदादा बारामतीतून हरणार हरणार आहे, त्यामुळे अजितदादा बारामतीतून निवडणूक लढणार नाही. तुमची काय प्रतिक्रिया?
संजय राऊतांना मी कालही सांगितलं की संजय राऊतांसारखा रिकामटेकडा व्यक्ती दुसरा कोणी नाही. असा आसुरी आनंद त्यांना नेहमी घ्यायचा असतो, चर्चेत राहायचं असतं. बारामतीच्या लोकांच्या भावना तीव्र आहेत. आता याच्यापेक्षा जास्त जर संजय राऊत बोलतील तर मला असं वाटतं की बारामतीच्या जनताच त्यांना बारामतीत घेऊन जो विकास एकोणीसशे नव्वदपासून दोन हजार चोवीसपर्यंत सातत्याने केला, एकदा संजय राऊतांनी जावं ना, तिथले रस्ते बघावे बघावं आणि यांनी ज्या ज्या भागात नेतृत्व केलं तिथली अवस्था बघावी. त्यामुळे अजितदादांवर त्यांनी बोलणं म्हणजे सूर्याला वाकुल्या दाखवण्याचा प्रकार आहे.
चव्हाट्यावर आली नाही पाहिजे, त्यामुळं ज्या उमेदवारांमध्ये जिंकण्याची क्षमता आहे त्याच उमेदवारांना उमेदवार निश्चित करावा असं अमित शहांनी सूचना दिलेल्या आहेत भाजप नेत्यांना.
नाही, रास्त सूचना आहे, कारण ज्या ठिकाणी ताकद जास्त आहे ज्या पक्षाची त्या पक्षाला उमेदवारी असली पाहिजे, पण इतर दोन पक्षांनी पण तितकंच ताकदीनं काम केलं पाहिजे, हे धोरणच ठरलेलं आहे. त्यामुळे त्यांनी ज्या पद्धतीने निर्देश दिले ते भाजपलाही लागू आहेत आणि ते आम्हाला पण लागू आहेत.
अजित पवारांना म- महायुतीतून बाहेर काढण्यासाठी शिंदे गटाचे उम- आमदार जे आहेत ते सातत्यानं अ, त्यांच्यावर टीका करतात असा जो आरोप आहे म- जयंत पाटलांनी केला होता.
नाही, आता का शिंदे गटातले तानाजी सावंत असतील, शंभूराज देसाई असतील किंवा काल एक झालेला आरोप असेल आपल्या, काल पण एक कोणीतरी बोललं, हे सातत्यानं टीका होऊ नये, करू नये अशा सक्त ताकीद दिल्या गेलेल्या आहेत. काल मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एक अमित शहांसोबत होते आणि सांगण्यात आलं आहे की कोणत्याही पक्षाच्या नेत्यांबद्दल कोणी बोलू नये. जसे आम्हाला बंधनं दिलेली आहेत तशी त्यांना पण बंधनं दिलेली आहेत. त्याच्यामुळे जयंत पाटील साहेब हे विरोधी पक्षात आहेत आणि अशा सगळ्या गोष्टी घडत असताना निश्चितच त्यांना थोडा आनंद होत असेल आणि म्हणून त्या आनंदापोटी त्यांनी ते वक्तव्य केलं असावं.